Smart Ahmednagar News.
अमरापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी व उर्दू येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. समीर शेख, ग्रामीण प्रतिनिधी, अहमदनगर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमरापूर मराठी उर्दू या ठिकाणी दिनांक 16 फेब्रुवारी 2026, वार सोमवार या दिवशी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या स्नेहसंमेलनाचे अध्यक्षस्थानी रेणुका माता मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रशांत नाना भालेराव हे होते. प्रमुख अतिथी शेवगाव पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी श्रीमती शैलजा राऊळ, तसेच लोकनियुक्त सरपंच अमरापूर आशाताई बाबासाहेब गरड, उपसरपंच गणेश बोरुडे, माजी सरपंच विजयराव पोटफोडे, ग्रामपंचायत सदस्य समीरभाई शेख, बाळासाहेब चौधरी, बाळासाहेब सुसे, ज्ञानेश्वर म्हस्के व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमॅन बाळासाहेब पोटफोडे, व्हाईस चेअरमॅन हाजी अझीजभाई पठाण, तसेच सर्व संचालक, ग्रामविकास अधिकारी जाधोर भाऊसाहेब, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमरापूर मराठी व उर्दू माजी विद्यार्थी संघ व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी माता, पालक व परिसरातील नागरिक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक घुमरे सर, सय्यद सर व सर्व शिक्षक वृंद यांनी अथक परिश्रम करून कार्यक्रम यशस्वी केला. उर्दू व मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम, लावणी, देशभक्तीपर गीते अतिशय चांगल्या प्रकारे सादर केले. उपस्थित ग्रामस्थ व मान्यवरांनी रोख बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू अमरापूरच्या शिक्षिका लोधी मॅडम यांना उर्दू साहित्य परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने त्यांचाही सरपंच आशाताई गरड व मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन खैरे सर यांनी केले व आभार भालेराव सर यांनी मानले.